शेतकरी बंधूंनो, अंकुश खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव. आपण या शेतात आलेलो आहे. हरभऱ्याचं शेत आहे, हे शेत माझंच आहे जानेफळला. तर या शेतात मी हा व्हिडिओ यासाठी काढत आहे की हे जे हरभरा आहे, या हरभरा असा ब्रँचिंग याला म्हणजे शेंडा जर खुडला तर याला भरपूर ब्रँचेस येतात आणि ह्यामध्ये मॅलिक हायड्रोझाईड नावाचा कंटेंट असतो, ॲसिड असते. हे मॅलिक हायड्रोझाईड आपण असं जिभेला जेव्हा लावलं तेव्हा आपल्याला खारवट येतो, आपण खार म्हणतो त्याला. हे मॅलिक हायड्रोझाईडची भाजी म्हणजे हा हरभरा आपण या डिसेंबर महिन्यात खायलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, सायंटिफिक रिझन, की मॅलिक हायड्रोझाईड हे शरीरात गेल्यानंतर ब्लड प्युरिफिकेशन होते, पूर्ण रक्ताचं शुद्धीकरण होते आणि ब्लड कॅन्सरसारख्या मोठ्या बिमाऱ्या ज्या आहेत ह्यासुद्धा कव्हर करण्याचं जे रेजिस्टन्स पॉवर आहे वाढवण्याचं काम हे मॅलिक हायड्रोझाईड हे मॅलिक ॲसिड करते. तर ही खार, हे क्षार आपण जे म्हणतो ते खूप महत्त्वाचे आहे शेतकरी बंधूंनो. म्हणून म्हणजे या हरभऱ्यामध्ये आपण ही जी भाजी आहे ही भाजी खुडल्याचे अनेक, आपण पहिले जे भाजी खुडायचो ते फार महत्त्वाचं होतं, याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. मी सांगितलं की ब्रँचिंग वाढते, हरभरा फरदडतो सुद्धा चांगला, आणि दुसरा विषय की ब्लड प्युरिफिकेशन होते. म्हणून हा व्हिडिओ फक्त मी एवढ्यासाठी बनवत आहे. धन्यवाद.